त्याच्यावर नोटीस आलेली आहे. मग ही कशाला बांधते? मी बघायला आलो, कोण आलं?
ए, चुप, चुप, तू कोण आहे तर?
ठीक आहे.
ए, चुप, चुप, गाली घालते.
मी दादागिरी कोण आहे?
ए, तू गाली कर.
हा? मग बघायचं, अरे माझ्या रूमची वाट लावली आहे. अरे नोटीस दिलेली आहे रूमला आमच्या.
पोलीस आहे तिचा बाप आणि
अच्छा, पोलीस आहे तिथं बा. ठीक आहे, चल. करते.
ओरड काय?
अरे मैं क्या बोला, खाली देखने गया था तो गाली
तेरा नाम क्या है? तेरा नाम क्या है? तो मेरे बाप का मेरी बाप को क्या करेगी?
खाली देखने गया था तो गाली
तेरा नाम क्या है? तेरा नाम क्या है? तो मेरे बाप का मेरी बाप को क्या करेगी?
तो गाली
तेरा नाम क्या है? तेरा नाम क्या है? तो मेरे बाप का मेरी बाप को क्या करेगी? तेरा शादी करेगी?
ते मनसेमध्ये जाऊन प्रशांत खांबेकर कोणतरी पदाधिकारी आहे, त्याला फोन करतो, त्याच्या धमक्या देतो. तो मला फोन करून सांगतो तुम्ही काय होणार आहे काय, तुम्ही काय काय.
म्हणजे मनसेकडनं तुम्हाला धमकी दिली जाते,
हा, मनसेतर्फे मला धमकी आली.
मराठी माणसाला मनसेतर्फे धमकी दिली,
मराठी, हा मराठी हेच. आणि मी Maharashtra Sainik असून, Maharashtra Sainik हे दाखवा त्यांना, हे घरामध्ये माझ्या Maharashtra Sainik असून सुद्धा मला हे एवढी त्रास होते.
म्हणजे तुम्ही Maharashtra Sainik असून तुमच्यावर असा प्रकार केला जातो.
हा हो, कारण मला सन्माननीय माझे राजसाहेबांवर विश्वास आहे, त्यामुळे मी संयम बाळगून आज ना उद्या मला कुठून तरी आपल्याच यांच्याकडून न्याय मिळेल हीच माझी अपेक्षा आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला राहण्याचा अधिकार नाहीये का? महाराष्ट्रामध्ये राहून मराठी माणसाला न्याय मागायचा अधिकार नाहीये का? जर महाराष्ट्रामध्ये मराठी माणसालाच न्याय मिळत नसेल त्यांनी करायचं काय? असाच काहीसा प्रकार माझ्यासोबत राजेंद्र हळदणकर आहेत, त्यांच्याबरोबर सुरू आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून स्वतःच्या घरासाठी ते लढत आहेत. आपण जर पाहिलं तर ज्या सोसायटीत मी उभा आहे ती गोकुळ विला सोसायटी आहे आणि त्या ज्या ज्या सोसायटीमध्ये हळदणकर यांचं घर आहे त्या घराची अवस्था मी तुम्हाला दाखवतो. त्यांच्या घराला अक्षरशः ह्या भेगा पडलेल्या आहेत, जीर्ण झालेलं आहे. आता हे जीर्ण का झालंय, कशासाठी झालेलं आहे, याचा मागचा नेमका कारण आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर्वात महत्वाचं म्हणजे ही अधिकृत सोसायटी आहे आणि अधिकृत सोसायटीमध्ये तिसऱ्या माळ्यावरती अनधिकृत बांधकाम झालेलं आहे आणि विना परवानगी हा अनधिकृत बांधकाम झालेला आहे. आणि ज्या वेळेला हळदणकर प्रशासनाशी लढाई करतात, प्रशासनाने हे पत्र दिलेलं आहे, माझ्याकडे हे सगळे पत्र आहेत. या पत्रामध्ये स्पष्ट भाषेत Vasai Virar शहर महानगरपालिकेने ज्यांनी हे अनधिकृत घर घेतलेलं आहे त्याला सांगितलेलं आहे की तुझं घर तू खाली कर, अन्यथा तुझ्यावरती MRTP ची कारवाई केली जाईल आणि सर्व खर्च जो आहे तो तुझ्याकडनं घेतला जाईल. आणि ज्या वेळेला हळदणकर त्या महिलेला जाब विचारायला जातात तिथे कोणतरी आणून बसवला जातो, कब्जा दिला जातो, ती शिवीगाळ करते. जाणून घ्या नेमका सगळा काय प्रकार आहे. हळदणकर साहेब, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही हा लढा देत आहे,
यस, बरोबर आहे.
मी काहीतरी 2015 पासून या सोसायटीमध्ये एक ह्या अनधिकृत बांधकामाबद्दल पाठपुरावा करत आहे महानगरपालिके इथून महानगरपालिकेपासून ते महाराष्ट्र शासनापर्यंत याचा पाठपुरावा केलेला आहे, परंतु अद्याप पुढे कारवाई करण्याची हे नाहीये. परत आता थोडे दिवसांनी एक ह्याच्यावर होता, इथे राहणारा व्यक्ती होता, तो महानगरपालिकाचा असल्या कारणाने त्याच्यावर कारवाई होत नव्हती आणि तो सरळ सरळ मला बोलायचा, तुला कुठे जायचं तिकडे जा, माझा महानगरपालिकेमध्ये बाप बसलाय. अशा कारणाने शेवटी तो नाईलाजाने ते त्याला मी त्रास दिल्यानंतर मी त्याची तक्रार करून करून तो शेवटी वैतागून इथून निघून गेला. आता ही सोसायटीने, या सोसायटीने आणि त्या माणसाने दुसऱ्या व्यक्तीला विकली आहे. तो साऊथ इंडियन पोरगा आहे. त्याला साऊथ इंडियन पोराला मी घरात घेऊन बसून त्याला सगळे कागदपत्र दाखवलेले की अनधिकृत आहे आणि हे घेऊ नको, ह्याच्यावर MIDBची नोटीस लागलेली आहे, याला स्टे आहे वगैरे असं सांगितलं. सगळं प्रकार त्याला काय पाठपुरावे सगळे दाखवलेले, परंतु त्याला मला न जुमानता माझ्या शब्दाला त्यांनी हा फ्लॅट घेतलाय. आता हा फ्लॅट घेतला तो घेतला, हा कोणाच्या जोरावर घेतला मला माहिती नाही. हा जाऊन तिकडे मनसेमध्ये जाऊन प्रशांत खांबेकर कोणतरी पदाधिकारी आहे त्याला फोन करतो, त्याच्या धमक्या देतो. तो मला फोन करून सांगतो तुम्ही काय होणार आहे काय, तुम्ही काय काय.
म्हणजे मनसेकडनं तुम्हाला धमकी दिली जाते,
हा, मनसेतर्फे मला धमकी आली.
मराठी माणसाला मनसेतर्फे धमकी दिली,
मराठी, हा मराठी हे आणि मी Maharashtra Sainik असून, Maharashtra Sainik हे दाखवा त्यांना, हे घरामध्ये माझ्या Maharashtra Sainik असून सुद्धा मला हे एवढी त्रास होते.
म्हणजे तुम्ही Maharashtra Sainik असून तुमच्यावर असा प्रकार केला जातो.
हा हो
म्हणजे हा एक सगळ्यात महत्वाची बातमी अशी आहे की राजेंद्र हळदणकर जे आहेत ते Maharashtra Sainik आहेत आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडूनच त्यांना रोखला जातो. एकीकडे राजसाहेब ठाकरे मराठी माणसासाठी लढतात, परंतु त्यांचीच माणसं कशा प्रकारे मराठी माणसाला त्रास देतात.
बघा, हे सगळं होऊन सुद्धा मी आजपर्यंत 2015 पर्यंत मी संयम बाळगलाय. मुख्य म्हणजे मी संयम बाळगलाय, कारण मला सन्माननीय माझे राजसाहेबांवर विश्वास आहे. त्यामुळे मी संयम बाळगला. आज ना उद्या मला कुठून तरी आपल्याच यांच्याकडून न्याय मिळेल हीच माझी अपेक्षा आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं, जर एक मराठी कुटुंब स्वतःच्या घरासाठी न्याय मागत असेल तर महाराष्ट्रामध्ये ही सगळ्यात मोठी आणि महत्वाची घटना आहे. कुठे ना कुठेतरी प्रशासनाने दखल घेतली पाहिजे आणि जे अनधिकृत बांधकाम त्या ठिकाणी झालेलं आहे त्याच्यावरती तोडक कारवाई करणं काळाची गरज आहे. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.